मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येत राहिल्यामुळे आजही दारू प्यायलेलं नाही आहे. आणि मी कुठे आहे, काय आहे, मी कोणाशी बोलतोय, मला काय बोलायचं आहे, मला काय नाही बोलायचं आहे, या सगळ्याचं भान आहे मला. आज इतका छान विषय घेतला आहे ना संजय रावांनी, कृतज्ञता. मी विचार करत होतो तिथं बसून की कृतज्ञता कोणाबद्दल असली पाहिजे आणि कशाबद्दल असली पाहिजे. कृतज्ञता म्हणजे काय हे एमध्ये आलेल्या प्रत्येकाला समजतंच, कारण ह्या माहोलमध्ये आल्यानंतर माणसाची मानसिकता बदलते. मानसिकता बदलल्यावर दारू थांबते. दारू थांबल्यावर हळूहळू कृतज्ञता माणसाच्या मनामध्ये मुरायला लागते आणि त्यांनी एकदा मूळ धरलं तर त्या कृतज्ञतेने की मग माणसं दारू पित नाहीत, माणसं दारू पित नाहीत, परत स्लीप होत नाही, सगळं व्यवस्थित होतं वगैरे वगैरे. पण जेव्हा कृतज्ञता या विषयावरती बोलायची वेळ येते माझ्यावरती, मी माझ्याबद्दल बोलतोय, तेव्हा मला हे कळलं पाहिजे की मी कृतज्ञ कशासाठी असलो पाहिजे आणि कोणाचा असलो पाहिजे. आत्ता सहज कॅलेंडर बघत होतो मी आणि तेच वाक्य आत्ता सुनील बोलला की जे उद्या वीस वीस वर्ष पूर्ण होत आहेत प्रदीप चित्रेंना जाऊन. हां, चार साली गेले उद्याच्या तारखेला. आणि ते असे इथं उभे असायचे ह्याच ग्रुपमध्ये आणि ते सँडलचा पाय असा मागं भिंतीला लावून कायम बोलायचे, मला आठवते. आणि त्यांच्या शेअरिंगमधलं शेवटचं वाक्य ते कायम बोलायचे, जे आत्ता सुनील बोलला की मला बाकी काही नाही मिळालं तरी चालेल, पण मी शेवटपर्यंत या संस्थेमध्ये येत राहू दे. संजय ओळखतो त्यांना, बरेच लोक ओळखतात आत्ता इथं बसलेले आहे ना, तू ओळखतो ना चित्रे साहेबांना? हां, ह्या मंडळींनी केलेल्या संस्कारांमुळे माझ्यासारखा कृतघ्न टग्या, हां टग्याच आणि संपूर्ण निर्लज्ज माणूस सुद्धा इथं येऊन टिकला आणि मुरला. मी कृतज्ञता या विषयावर बोलतोय आणि नेमकं चित्रे साहेबांचं नाव निघालं आत्ता.
काय केलं रे या लोकांनी माझ्यासाठी? Not only Chitre, all old timers. मी कृतज्ञ कोणाकोणाचा असलो पाहिजे? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी खूप थकलो होतो. मी थकलो होतो, मी मरायला टेकलो होतो की नाही मला माहीत नाही, पण खरं सांगतो तुम्हाला, मी पैल तीर बघून इथं आलेला माणूस आहे. म्हणजे आता संपलं, वय वर्षे बेचाळीस होतं, त्रेचाळीस, आणि नको नको झालं होतं मला. पण अशी कुठंतरी एक हायर पॉवर, दैवी शक्ती, तुम्ही नाव त्याला काही द्या, की जी इथल्या मेंबर्सच्या थ्रू व्यक्त होते, असा माझा अनुभव आहे. आणि असाच एक कोणतरी ए मेंबर माझ्यापर्यंत पोचला आणि मला म्हटला, तू यायला लाग एच्या मीटिंगला. आणि म्हणजे त्यांनी मार्ग दाखवला, मी यायला लागलो. आणि एकदा इथे यायला लागल्यावर मला या सगळ्यांनी विनायकराव त्यांच्या शब्दातनं आशीर्वाद दिले. एव्हरी डे आशीर्वाद दिले म्हणजे काय दिलं? हा तू येत राहा रे, तू राहा रे बिंदास, तुला काय करायचं, येडा आहे का तू, असं नाही. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की अरे बरं झालं तू आलास, आम्ही असेच होतो. आणि एक त्यांच्या शब्दांमध्ये, आवाजामध्ये असा काहीतरी ॲश्युरन्स मला मिळाला की त्या ॲश्युरन्समुळे मी टिकलो इथं. पण परत त्या हायर पॉवरचा मी ऋणी आहे, कारण ते कळण्या इतपत तरी माझी बुद्धी, मी बुद्धिमत्ता बोलत नाहीये, बुद्धी जागेवर होती की समोरचा काय बोलतोय ते मला कळत होतं आणि त्याचं आकलन होत होतं. कारण इथं येऊन वेडे झालेले आणि नंतर देवाकडं गेलेली माणसं मी गेल्या पंचवीस वर्षात बघितलेली आहेत. दिप्या नाही का गेला? अहो, एकेकाळी राक्षसी काम करणारा माझ्याबरोबर पुणे नागपूर पुणे फ्लाईटला असलेला माणूस, इतकं चांगलं काम आणि सगळं चांगलं असलेला माणूस दारू प्यायला चांगला थांबलेला आणि काय त्याच्यात फ्यूज उडला त्याचा, आणि फ्यूज जो उडला ना तो उडलाच, परत नाही सावरू शकला तो. कोणाचा मोबाईल वाजतोय, बंद करा. मी ऋणी का असलो पाहिजे? तर त्या हायर पॉवरनी माझी ज्ञानेंद्रिय कार्यरत ठेवलेली आहेत. दुसरं म्हणजे मला अशा ठिकाणी आणून ठेवलं त्यांनी की जिथं मला सावरता येईल. अजून कोणाचा मी कृतज्ञ असलो पाहिजे आणि का असलो पाहिजे? मी तेवढ्या दोनच गोष्टींवर बोलणार. एक म्हणजे मी माझ्या कुटुंबियांचा कृतज्ञ असलो पाहिजे. का असलो पाहिजे? इतकं चुकीचं वागून, चुकीचं म्हणजे खूप सॉफिस्टिकेटेड शब्द आहे हा, हां मग कारण नुसतं चुकीचं वागून माणसं इथे येत नाहीत. मूर्तिमंत वाईटपणाचा कळस झाल्यावरच माणसं इथं येतात. एवढं असून राव त्या लोकांनी मला सोडून नाही दिलं. आज ना उद्या हा सुधारेल ह्या आशेवर आणि त्यांचा परमेश्वरावर जो काही विश्वास होता त्या ताकदीवरती ते टिकून राहिले आणि ते टिकून राहिले माझ्यापाशी म्हणून टिकलो मी. आणि म्हणजे त्यामुळे काय झालं, मला दारू थांबल्यानंतर पहिल्या दिवसापासून संख्या तुला सांगतो, ते आज तक येतं, माझी बायको मला व्यवस्थित चांगलं चुंगलं खायला प्यायला देते. भूक लागलेली असताना, घरात कोणी नसताना किंवा स्वतःचं घरच नसताना दारू थांबवणं किती कठीण आहे ह्याचा अनुभव दुश्मनावर सुद्धा येऊ नये. इतकं वाईट असतं ते सगळं. तुला कुठं कळलं रे? संध्याकाळी साडेसात ते नऊ. हे तुम्ही बोलताय वनडे लावा, हे करा, वो करा, ते सगळं ठीक आहे हो, पण मीटिंग संपल्यानंतर बाकी सगळे घरी जातात आणि माझ्या खिशात शून्य पैसे, मी कुठं जाऊ? हा प्रश्न विचारणारा माणूस इथं बसून ऐकायला मिळतो. आणि म्हणून माझ्या मनामध्ये कृतज्ञतेची भावना जागृत होते की केवळ परमेश्वर, प्रद्युम्न म्हणायचा तसं, शायला आपल्यावर वेळ नाही आली बाबा, असं इथनं निघाल्यावर घरी जातो आणि काय नाही तर बायको तर आहे घरी, मुलगा तर आहे घरी, वडील तर आहेत घरी, जेवायला तर मिळणार आहे. मला भयंकर राग यायचा बायकोचा, किर्लोस्करची पेन्शन माझ्या हातात पडू द्यायची नाही म्हणून. पण तुम्हाला सांगतो, मी त्याच बायकोचा आज कृतज्ञ आहे, कारण तिच्यामुळे मी जिवंत आहे, तिच्यामुळे खाऊन पिऊन. आणि काय बघा, मी जेवढे बघितलेत ना ए मध्ये आलेले लोक, सगळे हातीपायी धड असतात. मी कोणीही लंगडा, लुळा, आंधळा, पांगळा असा बघितला नाही इथं. हां, लिव्हर सिरोसिस झालेला आलेला बघितलेला आहे, पण तो बराही झालेला बघितलेला आहे. मी कृतज्ञ तर का असलो पाहिजे, तर अजूनपर्यंत माझ्या शरीरातला कुठलाही अवयव डॅमेज झाल्याचं उघडकीस आलेलं नाही. अदरवाईज खलास. आपल्यासारख्याची मानसिकता ढळायला नुसती शुगर वाढली, शूट झाली म्हणला डॉक्टर की माझे हातपाय लागतात कापायला. घाबरायचं काय कारण नाही, तुम्हाला सांगतो. मगाशी कोणतरी म्हणलं ना, सकाळी उठून, हा गणेशच बोलत होता की मी सकाळी उठून काय केलं पाहिजे, तर मी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. It's a sort of training to myself. म्हणजे काय, यांनी फार सुंदर गोष्ट सांगितली मगाशी की जोपर्यंत मी कृतज्ञता व्यक्त व्यक्त करतोय ना, मग ती कोणाही बद्दल असू दे, तोपर्यंत समोरचा आपल्याला काही कमी पडू देत नाही. पण ढोंगीपणा नको हा. मी ओरिजिनल ढोंगी, मी माझ्याबद्दल बोलतोय, सगळं खोटंच ना. आणि मग मला दुनिया पण खोटी वाटायची, पण इथे आलो ए मध्ये आणि खऱ्या दुनियेत वावरायला लागलो. इथं खरं बोलणारी माणसं येतात, इथं खरं वागणारी माणसं भेटतात, इथं खऱ्या अर्थाने तुला पाहिजे ती नाही, परंतु तुला आवश्यक असेल ती मदत करणारी माणसं इथे भेटतात शब्दानी. इथं तुम्हाला उगाच हातात खिशात हात घालून दहा हजार रुपये काढून देणार नाही कोणी.
नाही हो, मी भिकारी झालोय, मला दहा हजार द्या ना. तो तुम्हाला सांगेल तुला दहा हजार मिळवायचे असतील तर काय कर. मी एचा कृतज्ञ कृतज्ञ आहे, मी घरच्यांचा कृतज्ञ आहे. तुम्ही बघा ना, आज आपण पुण्यात राहतो, आपल्या खामगावचा तो हा फोन करतो, हा हा मनीष फोन करतो दरवेळेला. काल परवा त्याचा फोन नाही आला, म्हणलं का रे विसरला का फोन करायला? नाही हो म्हटला, पाणी आलं होतं. म्हटलं पाणी आलं होतं म्हणजे काय? तो म्हटला आमच्याकडे पंधरा दिवसांनी पाणी येतं आणि मला ते पाणी भरायला लागतं. पटकन माझ्या मनात आलं, चायला आपण पुण्यात राहतो, आपल्याकडे रोज पाणी येतं. विचार करा राव, चायला पंधरा दिवस त्या पाणी जपून वापरायचं, आपल्याला सवय आहे का कधी? हवा तितका वेळ शॉवर घेतो बेटे तू, म्हणजे कुठं आपल्याला आपल्याला काय कमी नाही पडत आहे. तुम्ही बघा ना, आता वयानुसार मला ते डायबिटीज झालाय, औषधं घेतो, पण औषधाला पैसे नाहीत असं झालेलं नाही आहे माझ्यावर आत्तापर्यंत पंचवीस वर्षात. हेच जर मी पीत असतो तर औषधाचे पैसे घरातनं घेऊन उधारीत घेतली असती औषधं, कारण माझ्या गरजाच वेगळ्या होता ना. इथं आल्यानंतर माझा माइंडसेट चेंज झाला. मला माझ्या गरजा कोणत्या आहेत आणि मागण्या कोणत्या आहेत ह्याच्याबद्दल अवेअरनेस आला आणि त्याचा परिणाम म्हणून आज माझ्या सगळ्या गरजा भागतायत, म्हणून मी कृतज्ञ असल्याचा भाव माझ्या मनामध्ये आला. अशी कोणती गोष्ट आहे रे की जी बाजारात पैसे देऊन मिळत नाही? ती म्हणजे मनस्वास्थ्य, बरोबर आहे ना? इथं येऊन खोटं बोलणं थांबलं. नुसता ए मध्ये आल्यामुळे नाही, आज ए मध्ये येऊन सुद्धा पहिल्यापेक्षा जास्त वाईट वागणारी माणसं मला बघायला मिळालेली आहेत. दारू पित नाही, दारू हा प्रॉब्लेम त्यांचा राहिलेला नाही, परंतु कृतज्ञता अंगात नसल्यामुळे आजही त्यांना त्याच्यापेक्षा जास्त वाईट चटके आणि फटके बसतायत.
मी त्यांच्याबद्दल बोलायचं नाही आहे, मी माझ्या विचारांबद्दल बोलतोय. मी कृतज्ञ आहे कारण त्यांनी मला शिकवलं कसे वागू नये. जसं चित्रे साहेबांनी सारख्यांनी मला शिकवलं कसे वागावे, वेळ कशी पाळावी. अगदी साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, म्हणजे मी जे दरवेळेला म्हणतो ना, मला घडवलं मला घडवलं हे नाही, मामा गोळे ते शेअरिंग करताना उभे राहिले की म्हणायचे असेच, काल पंधरा मे होता, माझा रेनकोट ठेवायचा दिवस, कालच मी रेनकोट ठेवला स्कूटरच्या डिकीत. म्हणजे जूनमध्ये पाऊस येणार तर तो माणूस वीस दिवस पंधरा दिवस अगोदर स्कूटरच्या डिकीत रेनकोट ठेवायचा. इतकी वेळ पाळणारा आणि स्वतःची काळजी घेणारा माणूस जर माझ्या अवतीभोवती असेल तर मी त्यांच्यासारखाच वागायचा प्रयत्न करणार ना. बाळासाहेबांसारखा माणूस, म्हणजे ते गेले म्हणून मी त्यांच्याबद्दल चांगलं बोलतोय असं नाही, ह्या लोकांनी आम्हाला घडवलं. काय घडवलं रे? त्यांनी एकदा सांगितलं, म्हणले मी रोज रात्री जेवतो, कारण मी ठरवलेलं आहे ज्या दिवशी चालायला जाणार नाही त्या दिवशी मी जेवणार नाही, आणि मी रोज रात्री जेवतो. इतकं सोपं ठेवलं त्यांनी आयुष्यात, त्यामुळे किती छान जगले ते. माझ्याकडे आज खूप पैसे आहेत का? माझ्याकडं खूप पैसे नाही आहेत. पण मगाशी हा म्हणला तसं पैसा कमी पडत नाही. कशाला लागतात रे पैसे? चांगलं जगायला काय आहे? जास्त पैसे जास्त पैसे जास्त पैसे जास्त पैसे म्हणजे काय आहे? तो एक इन्सिक्युअर्ड फील आहे. माझ्याकडे तीन एक कोटी रुपये तरी बँकेत असलेच पाहिजेत. काय करायचं रे तीन कोटी घेऊन तुला? त्याचं उत्तर नाही. Insecure feel. मला परमेश्वरांनी एवढे नक्की पैसे दिलेले आहेत, दिलेले आहेत म्हणजे सांभाळायची बुद्धी दिलेली आहे की जे माझ्या मृत्यूपर्यंत मला कमी पडणार नाहीत. That is enough ना. नाही पण मुलासाठी काहीतरी करून ठेवलंच पाहिजे ना. एकदा सांगितलं मला बाळासाहेबांनी, त्याचं शिक्षण करून दिलं, त्याची नोकरी तो व्यवस्थित करतोय, तुझी जबाबदारी संपली, आता त्याचं तो जगायला समर्थ आहे.
याच्यावरती विचार केला मी. म्हणजेच काय माहिती आहे का, मला माझ्या कुटुंबियांवर सुद्धा आवश्यक तेवढंच प्रेम करता आलं पाहिजे. खूप मोठा विषय आहे हा बोलायचा, पण मी थांबतो कारण पावणे नऊ झालेत. धन्यवाद.